राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी महेश गादेकर यांची निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरडमल यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या पदावर महेश गादेकर यांची निवड प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केली. महाविद्यालयीन जीवनापासून त्यांनी समाजकारण आणि राजकारणात सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांच्या पक्षीय राजकारणात सुरुवात झाली. सोलापूर शहर युवक काँग्रेसमध्ये उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. त्यांच्या कामाच्या जोरावर एकोणीसशे शहाण्णव साली ते सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या महापालिका निवडणुकीत त्यांनी सर्वात जास्त तरुण कार्यकर्त्यांना तिकीट देऊन निवडून आणलं. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर ते शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. दोन हजार दहा साली त्यांच्यावर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी पक्षानं दिली. दोन हजार बारा साली झालेल्या महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वात जास्त सतरा नगरसेवक निवडून त्यांनी आणले. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात विधानसभेची निवडणूक लढवली. आता त्यांच्यावर पुन्हा एकदा सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. खासदार शरदचंद्र पवार यांच्या संसदीय कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी सोलापुरात पहिला भव्यदिव्य असा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमास राज्यातील आणि देशातील अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. सोलापूर शहर अध्यक्ष असताना त्यांनी फिरता दवाखाना ही संकल्पना सलग पाच वर्ष राबवत पाच लाख लोकांवर मोफत उपचार केले.